पुणेकरांनी खास pune टच असलेल्या मिरवणुका काढत गणरायांचं स्वागत केलं. मानाचा चौथा गणपती असलेल्या तुळशीबागेच्या गणपतीला यंदा चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आलाय. तर भाविकांच्या आग्रहावरून मंडईचा शारदा गणेश यंदा चांदीचा झोपाळ्यावर बसवण्यात आलाय.
शिस्तबद्ध मिरवणुका आणि सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल हे पुण्यातल्या ganeshotsav आचं वैशिष्ट्य. यंदाही पुण्याच्या पाच मानाच्या गणपतींसह इतर मंडळांनी उत्साहात गणरायाचं स्वागत केलं. मानाचा पहिला गणपती असलेल्या कसबा गणपतीची परंपरेप्रमाणे पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. दुपारी एक वाजता योगाचार्य बी के एस अय्यंगार यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. मानाचा दुसरा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी. शनिवार पेठेतून लवाजम्यासह मिरवणूक काढण्यात आली. आकर्षक सजवलेला रथ हे या मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलं. गुरुजी तालीम मंडळाची मिरवणूक दुपारी एक वाजता सुरू झाली. शोभिवंत फुलांची आरास या गणपतीभोवती करण्यात आली होती. तुळशीबागेच्या गणपतीला यंदा अशोक हिवरे यांनी पाच फूट उंचीचा चांदीचा मुकुट अर्पण केला. या मुकुटाची मिरवणूक काढण्यात आली. हिरवे यांच्या हस्ते मुकुट अर्पण करण्यात आला. लोकमान्य टिळकांचा वारसा लाभलेला केसरीवाड्याचा गणपतीही उत्साहानं वाजत गाजत आणण्यात आला. रोहित टिळक यांच्या हस्ते गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली. मानाच्या गणपतीशिवाय पुण्यातला महत्त्वाचा गणपती म्हणजे भाऊ रंगारी मंडळाचा गणपती. देशातला पहिला सार्वजनिक गणपती म्हणून या मंडळाचा मान आहे. या मंडळाची मिरवणूकही प्रेक्षणीय होती. अखिल मंडई मित्रमंडळानं यंदा भाविकांच्या आग्रहानुसार पुन्हा चांदीच्या झोपाळ्यावर शारदा गणेशाची स्थापना केली. या मंडळापुढे मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक दाखवणारे आजोबा लक्षवेधी ठरले. Saam Marathi, Pune.